हो रे तू विठ्ठला, हो रे तू विठ्ठला, हो रे तू विठ्ठल गोपाळा, क्षेम देई रे वेल्हाळा, तुझ पाहता भुलली पै चित्ता, काय करू मी आता ये बा पंढरीनाथा। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। म्हणोनी खेळ मांडिला ऐसा, नाही कोणी दिशा वर्जिली, माझिया गोते वसले हे सकळ, ना देखिजे मूळ विटाळाचे। करोनी ओळखी दिली एकसरे, न देखे दुसरे विषमासी, तुका म्हणे नाही काळापाशी गोवा, स्थिती मती देवा वाचुनिया। भगवंताशिवाय या पृथ्वी तळावर नव्हे नव्हे या त्रैलोक्यात काहीही घडत नाही महाराज। आणि हा संपूर्ण खेळ भगवंतानी मांडलाय। वास्तविक जीव त्याचा अंश आहे, तो त्याच्यामध्ये समाविष्ट होणार आहे हे सत्य असलं तरी त्याच्यापासून दूर लोटण्याकरता निर्मिती केलेली माया ही काय भगवंतापेक्षा वेगळी आहे का हो? तुकोबाराय तर वर्णन करतात, माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया। ब्रह्मापेक्षा माया वेगळी नाही, त्याची निर्मिती त्याच्यापेक्षा वेगळी कशी असू शकते महाराज? माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, अंग आणि छाया जयापरी। आमच्या शरीराची जी सावली पडते, आमची जी सावली पडते, त्या सावलीशी आमचं जे नातं आहे ते भगवंताचं आणि मायेचं नातं आहे महाराज। जसं आपण मोठं झालो की सावली मोठी होते, आपण खुद्द झालो खाली बसलो की सावली खाली होते, तसंच ब्रह्मतत्व जसं विस्तारित होईल तेवढा विस्तार मायेचाही होत जातो महाराज। आणि मागेही आपण चिंतन केलं की मायेची निर्मिती ही जीवाची घेतलेल्या परीक्षा आहे, प्रश्नपत्रिका आहे माया म्हणजे, ती सोडवावी लागते महाराज। आणि ते सोडवणं ज्याला जमलं तो भगवंताशी, या ईश्वरीय तत्वाशी एकरूप होऊन जात असतो।
अंतःकाळाची मरणाची जी भीती आहे, सर्वात मोठी भीती मरणाची आहे महाराज जीवाला. आणि हे सर्व जीव मात्रामध्ये आहे. 84 लक्ष योनीमध्ये प्रत्येक जीवाला भीती आहे. प्रत्येक जीव हा भीतो आहे, घाबरतो आहे. कुणाला मरणाची भीती आहे, कुणाला कुणी दुखवल याची भीती आहे. भीती ही शेवटी जीवाच्या अंतिम स्थितीपर्यंतच जाते. सर्वांना जीव प्यारा आहे, तो जीव सुरक्षित राहावा याकरता प्रत्येक जीव भयभीत आहे. अगदी राजा असला तरी त्याला दुसऱ्या राजाच्या आक्रमणाची भीती आहे. भीती ही सर्वांना आहे. भीतीचे प्रकार वेगळे असतील, भीतीची गंभीरता, तिची ताकद कमी जास्त असेल, परंतु भीती ही सगळ्यांनाच आहे महाराज. आणि अंतःकाळीची मरणाची भीती घालवण्याचं काम, त्यातून तारून नेण्याचं काम हे फक्त भगवंतच करू शकतात महाराज. म्हणून भगवंताशी एकरूप व्हायचं आहे. नाहीतर एक तत्व एकरूप होण्याकरता काय कमी व्यक्ती आहेत का महाराज? पण भगवंताशीच काय एकरूप व्हावं त्याचं कारणच हे आहे की अंतःकाळी तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया. नामदेवराय तर वर्णन करतात की अंतःकाळी मी परदेशी, ऐसा जाणोनी मानसी, म्हणून ऋषिकेशी शरण तुझशी आलो. अरे शरण इतरांना न जाता तुझ्याच ठिकाणी मी शरण का आलो देवा? शेवटी कुणीच कुणाचं नसतं, फक्त तूच तू असतो, तूच जीवाला सामावून घेत असतो. म्हणून देवा तुझ्या ठिकाणी मी शरण झालो. का उगाउगी शरण आलो नाही मी. नवमास गर्भवासी, कष्ट झाले त्या मातेशी, ती निष्ठुर झाली कैशी, अंती दूर राहिली. आई सुद्धा बाळाच्या अंतसमयी दूर जाऊन बसते की आता पाहवलं जात नाही हो. बाप याच्यापेक्षा काही वेगळा नसतो. जेवी बापाची आवड, मुखी घालून पूर्वील कोड, जेव्हा लागली यमओढ, अंती दूर राहिला. तो सुद्धा बाजूला जाऊन बसतो, बिडी फुकत बसतो आणि म्हणतो आता न्यावं, आता माझ्या बाळाचे हाल माझ्याला पाहवले जात नाही हो. बहीण भावाचा गोवळा, हे जाणशी दयाळा, जेव्हा लागली यमशृंखळा, अंती दूर राहिली. या देहाची कामिनी, ती तव असे भुवनी, जडतसे स्मशानी, अग्निसवे एकला. ही जीवनाची सत्यता आहे नामदेवराय म्हणतात. म्हणून देवा मी तुझे शरण आलो आहे, उगाउगी शरण आलेलो नाही. असं भयविरहित जीवन, मरणाची भीती घालण्याचं भाग्य भगवंत योग्याला प्राप्त करून देत असतो. कारण जीवाला मरण नाही हे कळतं आणि जीव शिवतत्वाशी जोडला जातो. जीवाचं शिवाशी मिलन व्हावं, त्यात तो समाविष्ट व्हावा, त्यातच सामावून जावा, याकरताच हा सगळा खटाटोप आहे. अर्जुनाला ही गॅरंटी भगवंत देत आहेत की तू काळजी करू नको, तू माझाच आहे आणि माझ्यातच समाविष्ट होणार आहे आणि तू जो आहे तो मीच आहे, हे भगवंत निक्षून सांगतायत. द्वैत भाव अर्जुनाचा घालवण्याकरता, म्हणजेच तुमचा आमचा या जीवाचा घालवण्याकरताच भगवंत श्रीमद भगवद्गीता रूपी उपदेश अर्जुनाला करतायत. निमित्त अर्जुनाचा आहे महाराज. आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 श्रीमद भगवद्गीता श्लोक 29. सर्वभूतस्थमात्मानं सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शिनः. सर्व ठिकाणी समभाव एक तत्व जेव्हा दिसायला लागतं अर्जुना, तो योगीच झाला. आणि मग त्याला हे कळतं की विश्व माझ्यात सामावलं आहे आणि संपूर्ण विश्वात मीच मी आहे. यावर भाष्य करताना माऊली 395 क्रमांकाच्या वेळी सांगतात, मग तो एक हा मी मिया बोलता दिसतसे वाया, एरवी न बोलिजे तरी धनंजया तो मीच आहे. अरे नाथ बाबाच्या घरी कावडीनं पाणी वाहणारा, गोपीचंद उघडून देणारा, पूजेकरता फुलं आणणारा मीच आहे. मीच होनी पांडवा करीतसे माझी सेवा, परी नवला होतो सांगावा असे ऐक. जीव माझ्यापेक्षा वेगळा नसतो. नाथ बाबाही मीच आहे आणि श्रीखंडेही मीच आहे, हे तू लक्षात घे. भगवंत सांगतायत की सर्व भूतस्थमात्मानं बस, एरवी न बोलिजे तरी धनंजया तो मीची आहे. बोलण्यासारखं आता काहीच नाही भगवंत सांगतात. मग तो एक हा मिया बोलता दिसतसे वाया, एरवी न बोलिजे तरी धनंजया तो मीची आहे. अर्थात तो आणि मी एकच आहे. तो हा विठ्ठल बरवा, बस हे खरे, पण तसं बोलणं व्यर्थ आहे. भगवंत सांगतात एरवी धनंजया बोलून दाखवलं नाही तरी त्याचं आणि माझं ऐक्य म्हणजे एकच एक स्वरूप आहे, इतकं तू जाण, इतकं तू जाणून घे. भगवंत सांगतात मग तो एक हा मिया बोलता दिसत सेवाया, एरवी न बोलिजे तरी धनंजया तो मीची आहे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.